ऊर्जा विभागामध्ये तर पुढच्या पंचवीस वर्षाचा रोडमॅप ऊर्जा विभागाचा आपण तयार केला आहे आणि पुढच्या दोन दो ते तीन वर्षात ही परिस्थिती येईल की पहिल्यांदा उद्योगासहित सगळ्या प्रकारचे इलेक्ट्रिसिटीचे दर हे आपण कमी करू शकतो अशा प्रकारची आज व्यवस्था

नक्षलवाद ऑल टाइम लो आहे औरंगाबाद येथील दोन मोठ्या केडरने त्या ठिकाणी आत्मसमर्पण केलाय आणि आता तीन मध्ये ज्या भागात आपण कधी जात होतो अशा भागामध्ये आपण जायला लागलो आहे आमच्या काळामध्ये एक प्रकारे निकमाची लढाई ही संभावित आहे योजना हे बदलण्याचे है इसमें डबल चुंबी सोलह पिस्ता है वो कैंपो में ही है कैंपो इधर वाला ही औद्योगिक इकोसिस्टम जिपुरों पर है अपने वाला लेकिन जिस उम्मीद कि अतः बुधिया प्रमाण थोड़े लाते हैं तो उन वाला समझते हैं कि ये सारे चैलेंजेस हैं ये कब बस करना अभी जाके चला सुन के ले जाए योजना देखील आम्हाला चालवायची आहे ते खरं आहे की या योजनांचा भाग हा आमच्या अर्थसंकल्पावर पडेल करतो आणि कोणाच्याच मनात शंका राहू नये म्हणून लाडकी बहीणचा देखील डिसेंबर महिन्याचा आकडा हा समाधान आम्ही सुरू केलेला आहे आणि तो सगळ्या चा खात्यांमध्ये

वीस लाख घरं प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत केली हा देशातला घरात या सगळ्या योजनांमध्ये जी घरं होती या सगळ्या घरांना सुलभ द्यायचं जेणेकरून त्या घरामध्ये राहिला जाणारे जे आहेत त्यांना विजेचं बिलच येऊ नये त्यांना मोफत वीज मिळावी अशा प्रकारचा आमचा प्रयत्न हा पुढच्या काळामध्ये असणार आहे असे आहेत है, कोणते मी सांगत राहिलो तर मीच बोलत राहील ते एकाच्या नाही तर मी एवढं सांगतो की पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या जनतेने

लक्षात पालो असेल कधीही मोठं आव्हान निर्माण झालं तरी देखील धैर्यपूर्वक त्या आव्हानाचा सामना मी करतो आणि कधीही सत्ता ही माझ्या डोक्यात जात नाही कारण ज्या विचारांनी मी राजकारणामध्ये आलो त्या विचाराने सत्ता हे सेवेचं माध्यम आहे हेच मला शिकवलेलं आहे त्यामुळे पुढे देखील कधीही सत्ता माझ्या डोक्यात जाणार नाही विश्वास आपल्या सर्वांना मी देतो पुन्हा एकदा आपल्या नागपूर प्रेस निमंत्रित केलं सगळ्यांनी स्वागत केलं सत्कार केला त्याबद्दल आपले मनापासून आभार व्यक्त केले महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आपण दोन हजार बावीसचं जे टार्गेट ठेवलं होतं ते एसीसीसीच्या यादीप्रमाणे ठेवलं होतं ते टार्गेट टार्गेट होत असतानाच आपल्या लक्षात आलं की एस सी सी सीची यादी अपूर्ण आहे म्हणून आपण केंद्र सरकारकडे विनंती केली की यादी चुकीची बनलेली आहे दोन हजार अकराची यादी आहे आणि म्हणून आम्हाला पुन्हा घरांचं रजिस्ट्रेशन करण्याकरता संधी द्या आणि मग दोन हजार अठरा एकोणीसला केंद्र सरकारने आवास प्लस नावाचं पोर्टल सुरू केलं ज्यामुळे आपण रजिस्ट्रेशन सुरू केलं

सगळ्या आदेशावर केंद्र सरकारने रद्द दाखल केलेले एकदा रजिस्ट्रेशन करून एक फायनल रजिस्ट्रेशन आम्ही करू आणि पुढच्या पाच वर्षामध्ये या सगळ्या लोकांना त्यांचं अक्काचा दर आम्ही देऊ हे करत असताना आमचा प्रयत्न आहे की